तर काय ट्रू काॅफी करताय तुम्ही? हा, की आरोपीला रिलायन्स पंपावरून उचलायचं, त्या आमच्या पोराला शिवारला रिलायन्स पंपावरून उचलायचं आणि त्याला न्यायचं. काय तर म्हणे तू भांडणात होतास. कारण काय, तू त्या कार्यक्रमात सप्त्यात भांडणात होतास. अरे त्याला उचलून नेलं, नेलं कुठं? रत्नेश्वरच्या डोंगरावर झाडीत नेलं आणि एवढी अमानुष मारहाण केली, अतिरेकी सुद्धा एवढ्या मारीत नाहीत. त्याला खाली टाकलं, चौकून रिंगण केलं, प्रत्येकाच्या हातात काट्या, सळया, लोखंडी रॉड, हत्यारा होती आणि एवढं मारीत होते की ते ओरडत होतं, रडत होतं, रडत होतं. इतकं मारलं त्याला. त्याच्याबरोबर एक आमच्या गावातला मुलगा होता, तो पळत गेला रत्नेश्वरच्या मंगल कार्यालयात. त्याने सांगितलं, रे बाबा अशी घटना घडती. जेव्हा वराड तिथं आलं.